नमस्कार. ठरलं तर मग मालिकेच्या 7 तारखेच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता रविराज सर्वजण सुभेदारांच्या घरी आलेले आहेत आणि रविराज सायलीकडे हात करत म्हणतात की या मुलीने पुन्हा एकदा प्रतापला सोडवणाऱ्या महिपतीचा अपमान केलेला आहे. या घरामध्ये पुन्हा एकदा अपमान झालेला आहे आणि हे सगळं या मुलीमुळं होत आहे. त्यावेळेस पूर्णाजीला पण राग आलेला असतो. पूर्णाजी म्हणते, हो, ही मुलगी या घरात आल्यापासूनच सगळं वाटोळं होत आहे. अर्जुनला खूप वाईट वाटतं. सायली सांगण्याचा प्रयत्न करत असते की मी तसं काही केलेलं नाही, पण सायलीचं कोणी ऐकून घेत नसतं आणि अर्जुन सायलीची साथ देतोय म्हणून प्रताप कोपऱ्यापासून हात जोडून म्हणतो की मला लाज वाटते तुला माझा मुलगा म्हणायची. आणि इकडे साक्षी, रविराज, इकडे नागराज, साक्षी आणि महिपती मात्र हसत असतात. सायली आणि अर्जुनला खूप वाईट वाटत असतं. अर्जुन म्हणतो की मला माहिती आहे, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, तुम्ही असं काहीच केलेलं नाही. तेव्हा सायली म्हणते, तुमचा विश्वास मी कधीही खोटा ठरू देणार नाही. त्याचबरोबर आत्ता या महिपती आणि साक्षीला मी दाखवून देणार आहे की आमच्या घरामध्ये फूट पाडणाऱ्याचे काय हाल होऊ शकतात, त्याची माझ्याशी गाठ आहे. Thank you.